Nashik शरणपूर रोडवरील दुर्दैवी घटना, विद्युत वाहिन्यांखालील झाडांमुळे वाढतोय धोका. नाशिकच्या शरणपूर रोडवर आज एक दुर्दैवी घटना घडली, जिथे अतिदाबाच्या विद्युत वाहिन्यांखालील झाडं कोसळल्याने मोठा अपघात झाला. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अशा दुर्घटना टाळण्यासाठी महावितरणसह संबंधित इलेक्ट्रिक बोर्डांना योग्य ती खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे. विशेषतः ज्या ठिकाणी उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्या जातात त्या परिसरातील मोठ्या झाडांचे आणि झुडपांचे वेळोवेळी निरीक्षण करणे गरजेचे आहे. झाडांच्या फांद्या किंवा त्यावरील वजन जर विद्युत वाहिन्यांवर पडत असेल तर तात्काळ त्या मालकांना नोटीस देऊन झाडे काढण्यास अथवा झाडावरील वजन कमी करण्यास सांगणे गरजेचे आहे. नियोजनबद्ध आणि काळजीपूर्वक पावले उचलल्यास अशा घटना रोखता येतील आणि नागरिकांचे प्राणही वाचवता येतील. आपलं शहर आपली नजर. Bureau report, Nashik Tej.